नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी झाल्या. काल झारखंडमध्ये शक्ती परीक्षा होती आणि त्यात BJPचा मोठा पराभव झाला. हेमंत सोरेन यांचं जे भाषण त्यावेळेस ऐकलं तर ते आश्चर्यजनक आणि फार धक्का देणारं, ह्या देशातलं म्हणजे आदिवासी समाजातलं जे इतकं प्रखर बोलणारं हे हेमंत सोरेन यांचं भाषण सर्व लोकांनी अप्रिशिएट केलं. सर्वात पहिले त्यांनी सांगितलं की जातीवादांनी आम्हा लोकांना किती त्रास दिला आणि आज आम्ही एका मुख्यमंत्र्याला एका CBIच्या माणसानी काही कारण नसताना ते उद्ध्वस्त करण्याचा जो प्रयत्न त्यांनी केलेला आहे त्याचा अत्यंत कठोर शब्दामध्ये त्यांची निंदा केलेली आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी घटना कधीही झालेली नाही की एका स्टँडिंग CMला कोणीतरी त्याला खेचून काढावे आणि त्याच्या ठिकाणी कुठेतरी मोठ्या याला हे करावं. ते अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ते झाले आणि त्या भाषणातले काही महत्त्वाचे मुद्दे मी तुमच्यासमोर आज मांडणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हा होता की त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जातीत राहून जो हिंदू धर्माचा जो निषेध केला, कारण जातीयता इतकी कुटुकुटू भरलेली होती यांच्या समाजात आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये न जाणारी आहे, त्यामुळे आम्हालाही बौद्ध आणि त्यांनी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आज आदिवासींची जी अवस्था आहे त्याच्यामुळे आम्हालाही एक मोठा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं राहील. किती मोठी बोलणं होतं, पण दुर्भाग्य कुठल्याही मीडियानी कुठल्याही पेपरनी मात्र ही साधी बातमीसुद्धा दिलेली नाही. झारखंडची बातमी नाही कोणत्याही पेपरला. इतकी मोठी घटना आणि आमच्या सर्व ब्राह्मणिकल लोकांनी किंवा जे काही पुरोहित लोकांचा जो न्यूजपेपर आहे, मला असं वाटतं की कमीत कमी आंबेडकरी लोकांनी तरी आज विचार करायला पाहिजे की आम्ही कुठले विचार ऐकत असतो, जे महत्त्वाचे आमच्या पुरोगामी विचाराचे जे असतील कोणी, अशा पेपरच्यालाच आज आम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. त्यामुळे मी तुम्हा सर्व लोकांना विनंती करेल की तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा लागेल तुम्हाला, की खरी न्यूजमधली न्यूज, बातमीमधली बातमी. आणि आता हे सर्व गोदी मीडियातले जे काही चॅनल्स असतील ते त्यांना पाहणं बंद करा. यूट्यूबचे जे जे काही पुरोगामी विचाराचे चांगले TV आहेत, वायर चांगले अत्यंत सुंदर DB channel आहे देशबंधू, खूप सुंदर सुंदर चांगले आहेत, त्याच्यात रवीश कुमार, अरे सर्व तुम्हाला रात्रंदिवस ते खऱ्या माहित्या देतात, ते वाचा आणि हे पेपर बंद करा. बाहेरचे पेपर जे असतील, तुम्हाला वाटत असेल की टॉक्झिक पेपर आहे, ते बंद करा आणि तुम्ही या पेपरला वाचा. मी आज सुंदरशी एक क्लिप तुम्हाला हेमंत सोरेनची तुमच्यासमोर मी मांडतोय. एक कट करतोय मी थोडंसं, एक 7-8 मिनिटाची ती क्लिप राहील, ती अवश्य तुम्ही पहा, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज होईल. याच्यात असेंब्लीमध्ये हेमंत सोरेननी दिलेलं हे भाषण तुम्ही ऐकूया आपण.
महोदय, मैं आज इस सदन में आदरणीय चंपई सोरेन जी के विश्वास मत के इस बहस का हिस्सा बन रहा हूं और हमारी पूरी पार्टी और पूरा गठबंधन दल आदरणीय चंपई सोरेन जी को समर्थन करता है। और मैं कहना चाहूंगा, 31 जनवरी की जो काली रात, काला अध्याय देश के लोकतंत्र में नए तरीके से जुड़ा है। 31 तारीख रात को देश में पहली बार किसी मुख्यमंत्री का गिरफ्तार हुआ हो, गिरफ्तारी हुई हो, मेरे संज्ञान में नहीं है। ये मुझे लगता है ये पहला घटना है और मुझे लगता है इस घटना को अंजाम देने में कहीं ना कहीं राजभवन भी शामिल रहा है। और जिस तरीके से ये घटना घटित हुई है, मैं बहुत आश्चर्यचकित हूं इसलिए कि मैं एक आदिवासी वर्ग से आता हूं, नियम कायदे कानून की जानकारी का थोड़ा अभाव रहता है। बौद्धिक क्षमताएं अभी हमारे विपक्ष के बराबर हम लोगों की नहीं है, लेकिन सही गलत की समझ तो हर इंसान भी रखता है, हर जानवर भी रखता है। अध्यक्ष महोदय, बड़ी सुनियोजित तरीके से बड़े लंबे समय से 2022 से 31 तारीख को दिए गए अंजाम की पटकथा लिखी जा रही थी। बड़े तरीके से उस पकवान को बहुत धीमी आंच में पकाया जा रहा था, लेकिन ये इनकी जो पकवान है ये पकने को तैयार नहीं थे। लेकिन एन केन प्रकार इन्होंने इस आधे अधूरे पकवान को अपने लिए परोसा और बड़ी सुनियोजित तरीके से मुझे अपनी गिरफ्त में लिया है। और आज कहीं ना कहीं ऐसा लगता है अध्यक्ष महोदय कि बाबा भीमराव अंबेडकर जी का जो सपना था कि सभी जात धर्म के लोग एक समान प्लेटफॉर्म पे आए, एक बराबरी और एक साथ चले, मुझे लगता है कि जिस तरीके से बाबा भीमराव अंबेडकर जी को भी अपना समाज छोड़कर बौद्ध धर्म अपनाना पड़ा, ऐसे ही आदिवासी दलितों के साथ भी आने वाला भविष्य में करने की तैयारी हो रही है। बड़ा सुनियोजित तरीके से अनेकों कालखंड को देखेंगे अध्यक्ष महोदय, जो इन आदिवासी दलित पिछड़े अल्पसंख्यक के ऊपर अत्याचार हुए हैं, वो अत्याचार अध्यक्ष महोदय नए नए चेहरे, नए नए शक्ल, नए नए रूप में दिखते रहे हैं। आज उसी का जीता जागता उदाहरण 31 जनवरी को देखने को मिला है।
और आज कहीं ना कहीं इन वर्गों के प्रति जो हमारे सत्ता पक्ष की घृणाएं हैं, ना जाने इनकी घृणाएं इतनी, इनको ताकत कहां से मिलती है, ये हमारे समझ से परे है। इतनी घृणा, इतना द्वेष का के प्रति इनका, आदिवासी दलितों के प्रति, कि आपको इससे अंदाजा होगा कि इन्हीं के पाले हुए तंत्र ये कहते शर्माते नहीं कि ये जंगल में थे तो जंगल में ही इनको रहना चाहिए। हम जंगल से बाहर आ गए, इनके बराबर बढ़ गए तो इनके कपड़े मैले होने लगते हैं। ये हमें अछूत दिखते हैं। और इन्हीं विडंबना को तोड़ने के लिए हमने एक प्रयास किया था अध्यक्ष महोदय, क्योंकि झारखंड आदिवासी दलित पिछड़ा राज्य है, इन समूह को आगे बढ़ने का, इनका मार्ग प्रशस्त करने में हमने कोई कमी नहीं छोड़ी।
नित्यनियमाप्रमाणे आपण बुद्धाची एक क्लिप दाखवत असतो आणि आज आम्ही एक वेगळा इश्यू घेतलेला आहे की बुद्धकालीनमध्ये बुद्धांच्या वेळेसही भंतेमध्ये एक स्पर्धा लागली होती आणि त्याच्यातलं जे झालेलं भांडण आणि ते भांडण असताना बुद्ध तिथे हे होतात की काय सुरू आहे यांचं, आणि ज्यावेळेस मग बुद्ध म्हणतो की तुम्ही दोघांनी शांत राहा आणि ते सांगतात की जीभ ही चाकूप्रमाणे असते, कशी एकदा बोलण्यात आली आणि ही द्वेष मत्सर हा सर्वच्या सर्व तुमच्या जिभेतनंच तुम्हाला हे होतो आहे. त्यासाठी दोघांनाही त्यांना सांगते की तुम्ही आपापल्या कक्षात जा, शांत व्हा पहिले. जोपर्यंत तुम्ही शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. आणि असं करून दोन भंतेमधलं ते भांडण ते त्यांनी हे करतात. शुक्राचार्याचं ते फार अत्यंत महत्त्वाची ती क्लिप आहे, तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याच्यातनं बोध घेण्याचा आहे, म्हणून ही सुंदरशी क्लिप तुम्हाला मी दाखवतो, निश्चितच तुम्हाला आवडेल. बघूया हे क्लिप.
विवाद का आरंभ शीलाचार्य ने किया. उन्होंने सारे भिक्षुओं के सामने मेरा अपमान किया.
मैंने इनका अपमान नहीं किया.
केवल इन्हें संघ के नियम स्मरण कराए।
परंतु इस तरह सबके सामने सूत्राचार्य को टोकना।
तो क्या करता? आप तो वही गलती दोहरा रहे थे।
सूत्राचार्य, यदि आपसे कोई भूल हुई है तो आप क्षमा मांग लीजिए।
गुरुदेव, मैंने जानबूझ के कोई भूल नहीं की। ये सारे साक्षी, आप इनसे पूछ सकते हैं कि इन्होंने किस उद्दंडता से मेरे से बात की।
गुरुदेव, जब से ये सूत्राचार्य बने हैं, इनमें अहंकार कूट कूट के भरा है।
ये मुझसे ईर्ष्या करते क्योंकि मेरा स्थान इनसे उच्चतम है।
शिलाचार्य का स्थान सूत्राचार्य के बराबर का होता है।
आप दोनों हमारे बड़े हैं, फिर भी आपको इतना ध्यान नहीं कि स्वयं बुद्ध आपके सामने खड़े हैं।
जिह्वा तेज धार वाले चाकू के समान है, जो बिना लहू बहाए मनुष्य को मार देती है। कृपया कर आप दोनों शांत हो जाएं। आपके इस व्यवहार से संघ की शांति भंग हो रही है। आप सभी पुनः अपनी साधना पर लौट जाएं। यदि आप इस साधना के मार्ग को भली भांति समझेंगे, इसे अपनाएंगे, तो आप अपने अहंकार, ईर्ष्या, क्रोध, अपमान की भावना से स्वयं ही मुक्त हो जाएंगे।
गुरुदेव, आप अपने आप को इस विवाद से दूर रखें, जाकर के शांति से अपनी तपश्चर्या करें। हम अपने इस वाद विवाद का निष्कर्ष स्वयं निकाल लेंगे।
दैनिक बहुजन सौरभचा आजचा 6 फेब्रुवारीचा न्यूजपेपर. आम्ही आज कुठल्याही पेपरमध्ये नसताना आम्ही काल रात्रीच आमच्या टीमला सांगितलं की आज तुम्ही हेमंत सोरेनची ही मुख्य घ्या, तर आम्हालाही बौद्ध धर्म स्वीकारावा लागेल. हेमंत सोरेन, चंपई सोरेन यांची सिद्ध केले बहुमत. अत्यंत महत्त्वाची बातमी आम्ही गेलेली आहे, लावलेली आहे. ती तुम्हाला निश्चितच वाटेल की आपल्या लोकांचा जर पेपर असला, आंबेडकरी समाजाच्या लोकांचा जर पेपर असला तर बातम्या कशा असतात, <coughs> अन्यथा बाकीच्या पेपरमध्येही तुम्ही पाहू शकता. EVM बॅनकरिता रिपब्लिकन नेत्याचे राष्ट्रपतींना निवेदन.
कलेक्टर ऑफिसमध्ये सर्वांनी जाऊन निवेदन केलेलं आहे आणि ते राष्ट्रपतीच्या नावाने होतं. ते निश्चितच कलेक्टर हा राष्ट्रपतीचा एक असतो, मेंबर असतो, म्हणजे त्यांच्या अंतर्गतच त्यांचं रिक्रुटमेंट असते, त्याच्यामुळे त्यांना ते निवेदन देण्यात आलेलं आहे. अक्कलकोटमध्ये दलित संघटनाच्या मोर्चातून शक्ती प्रदर्शन, सोलापूरची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची आणि लोकांना जागृत करणारी आहे. त्याच्याच शेजारी आज आम्ही प्रख्यात गायिका किरण पाटणकर यांचे दुःखद निधन. एक फार मोठी एक गायिका आमच्या समाजात राहिलेली आहे. बाबासाहेबांची जे काही चळवळ होती तर तिच्या वडिलांनी नागोराव पाटणकरांनी अनेक वर्षापर्यंत लोकांमध्ये बाबासाहेब जिवंत ठेवला आणि त्याच्या पाठोपाठच गायिका किरण पाटणकरही उभी होती. मधल्या पिरियडमध्ये ती आमदारकीसाठी उभी होती BJPच्या याच्यातनं. इम्रान खान 9 मेच्या हल्ल्याचे मास्टर माइंड, तिचे त्यांच्यावरती इम्रान खान पाकिस्तानचे पूर्व मुख्य प्राईम मिनिस्टर यांच्यावरती एक मोठा ठपका ठेवण्यात आलेला आहे. त्याच्याच खाली EVM विरोधात चंद्रपुरात वकिलांचा मूकमोर्चा, ही सुद्धा एक सुंदर बातमी आहे. MSPपेक्षा कमी किमतीत कापूस खरेदी केल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करा, देवेंद्र फडणवीस यांचा सर्वांना आदेश. एक अत्यंत महत्त्वाची आणि सेन्सिटिव्ह बातमी तुम्हाला मी आज त्याच्यात आम्ही लिहिलेली आहे पान 1 वरती. ही तर लोकशाहीची हत्या. चंद्रचूड चीफ जस्टिस यांनी पाहिलं तिथे पंजाबमध्ये जे इलेक्शन झालं आणि जे याचे आम आदमी पार्टीचे आणि काँग्रेसचे 8 विधायक कशा पद्धतीने निलंबित हे करण्यात आले, डिस्क्वालिफाईड करण्यात आले आणि तिथे खोडताड जी केली ती पूर्णच्या पूर्ण व्हिडिओमध्ये कैद झाली. तो व्हिडिओ जेव्हा त्यांनी पाहिला तर तो म्हणजे इतकं आश्चर्य झालं आणि इतके चिडून चंद्रचूड म्हणायला लागले की इथं क्रिमिनल ॲक्शन आहे आणि त्यांच्यावरती खटले चालवायला हवे. आज मला सांगा, जर अशा लोकांच्या विरोधामध्ये जर खटले सुरू झाले तर यावेळेस जे EVMमध्ये झालेले खटले आणि जर त्याचे पुरावे तुमच्यासमोर आले तर निश्चितच काय होईल. त्याच्यामुळं ती अत्यंत महत्त्वाची बाब आम्ही त्यांनी टाकलेली आहे. चंदीगड आणि ते सर्वच्या सर्व प्रकरण हायकोर्टाच्या, त्यांनी हायकोर्टाला डायरेक्शन दिलं की ते तुम्ही सर्व प्रकरण आपल्या हाती घ्या, सर्व जे काही बॅलेट पेपर असेल काय काय झालेलं आहे ते सर्वाच्या ह्याच्यात घ्या <coughs> आणि त्या पूर्ण सर्व इलेक्शनला तुम्ही कंट्रोल करा. त्याच्या शेजारची आमची पान 1 वरची बातमी, निवासी डॉक्टरांनी उगारले संपाचे हत्यार. अनेक दिवसापासून त्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्या पूर्ण न झाल्यामुळे ते पुन्हा 7 तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत. त्याची ती बातमी आम्ही पान 1 वर लावली.
पान 4 वरती बघूया. न्याय हक्कासाठी आदिवासींचा चक्काजाम. नागपूर इथे मोठी घटना झाली. अनेक दिवसापासून झिरो माईलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर अनेक लोक बसलेले होते. गोंडगोवारी समाजाचे आदिवासी होते, परंतु त्यांच्या मागण्या, साध्या साध्या मागण्या त्यांनी सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ हजारो तिथे आले. संपूर्ण नागपुरात जामची परिस्थिती परवा निर्माण झालेली होती आणि अशा पद्धतीने त्यांच्या मागण्या आहेत. त्याच्या शेजारी आज आम्ही गोंडगोवारी समाजाकडे भ्रष्ट युतीचे दुर्लक्ष, नाना पटोले यांनी ते सांगितलेले की इतक्या दिवसापासनं ते तिथे बसलेले आहेत, परंतु साधं त्यांच्याकडे सरकारचं लक्षसुद्धा नाही आणि अशा पद्धतीने ते आदिवासींच्या सोबत यांचं BJP सरकार आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहते आहे याची एक बातमी त्यांनी दिलेली आहे. त्याच्याच खाली आज आम्ही आनंदराव आंबेडकर आज आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार, नागपूरची बातमी घेतली. सेवादल महिला महाविद्यालयात गीत गायन स्पर्धा, 30 स्पर्धकांना सहभाग. नामचंद रक्तू यांचा जन्मशताब्दी वर्ष समारोपीय सोहळा शांतिवन चिंचोली इथे साजरा. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता चिंचोली हे आता जुनं काही राहिलेलं नाही, तिथे इतके करोडो रुपये खर्च करून मोठं तिथे केलेलं आहे. केंद्र शासनाचाही त्याच्यात मोठा भाग आहे, ती एक बाब त्यांनी केलेली आहे. परवा जयंतीनिमित्त रत्तू यांच्या जयंतीनिमित्त मोठं तिथे 2 दिवसीय कार्यक्रम होते. त्याच्याच बाजूला समता सैनिक दल सेवा सुरक्षा शिबिर 8 फेब्रुवारीला. त्याच्याच खाली आज आम्ही घेतली सर्वसामान्य लोकात जाऊन धम्म प्रबोधन करा, भंते नागदीपनकर यांची बातमी आम्ही लावलेली आहे. निधन वार्ता वसंतराव शिरभाते, दीपक पराडकर. त्याच्याच परी आंबेडकराईट बुद्धिस्ट सोसायटीच्या धम्म संस्कार शिबिराची सांगता, ही नागपूरचीच बातमी आहे. गरीब जनता परिवार कार्यालयाचे उद्घाटन, नागपूरची बातमी आहे. आज बघूया, आज पान 2 वरती आम्ही आमचा अग्रलेख हा अत्यंत मार्मिक आहे. आता मानसिक पातळीवरून वरील एकजुटीची गरज आहे. आता तुम्हाला सर्व लोकांना विचार करूनच तुम्हाला तो आता एकजुटीचा हा प्रयत्न केला पाहिजे. याच्यावरती आम्ही अनेक संदर्भ देऊन आजचा आमचा अग्रलेख आम्ही दिलेला आहे, अत्यंत वाचनीय आहे. जातीय सर्वेक्षण, बौद्धांची दुविधापूर्व स्थिती, आज लक्ष्मण बोरकर यांचा हा लेख. आणि आज जी अवस्था झालेली आहे की बौद्धांनी काय करावं आणि कुठे महार लिहावं की बौद्धांनी लिहावं, त्याच्यावरती एक सुंदरसं विश्लेषण करणारा हा एक सुंदरसा लेख तुमच्यासमोर आज आम्ही आणतो आहे. आरक्षणाच्या दारावर क्रिमी लेअरची दस्तक. तुम्हाला माहिती आहे की क्रिमी लेअर हा मंडल कमिशनच्या निकालाच्या नंतर Indira Sawhney versus Union of इंडियाच्या ह्याच्यातनं झालेला होता आणि फक्त OBCसाठी क्रिमी लेअर होतं, परंतु त्याचे पडसाद सर्व जाती जमातीवरती आलेला आहे. हा लेख स्पेशली जेव्हा जे आमचे SC STच्या लोकांना सरकारने फॉरेनमध्ये पाठवण्यासाठी की जे शिष्यवृत्ती दिलेली आहे त्यात क्रिमी लेअर हा महत्त्वाचा इश्यू त्याच्यामध्ये त्यांनी इन्सर्ट केलेला आहे. त्याच्यावरती हा सुंदरसा लेख आज भीमराव परघरचोर यांचा आहे, वाचनीय आहे. त्याच्याच खाली आज आम्ही भंते सारीपुत्राची एक छोटीशी कहाणी, एक स्टोरी अशोक बोंदाडे यांनी लिहिलेली आहे. अशोक बोंदाडे हे सातत्यानं बुद्धिझम याच्यावरती लिहित असतात, बुद्धाच्या स्टोरीज लिहित असतात, अत्यंत मार्मिक आणि सुंदर असतात, आमचे भागधारकही आहेत. आपण संस्कृतीच्या त्याच्या शेजारी आज आम्ही प्राध्यापक सुमित गुणवंत यांचा एक सुंदरसा लेख लिहिलेला आहे. वासुदेव, पिंगळा, पोद्दार इत्यादी जे धर्म आहे आणि त्याच्यामध्ये अजूनही ते भीक मागण्याचं काम करत असतात. बाबासाहेबांनी ह्या लोकांना सुधारण्याचा खूप प्रयत्न केला. एका पोद्दार समाजाच्या काही लोकांना बोलवून त्यांनी जे करताना त्यांनी ते पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला नोकरी देतो, हे सर्व देतो, तुम्ही हे सोडा. परंतु ते त्यांनी ऐकलं नाही. त्यांच्या इतकं ते रिलिजियस याच्यात झालेले आहेत. ही बाबासाहेबांपासून या सर्व लोकांना सुधारण्याची ही होती, प्रयत्न सुरू होते, परंतु ते मात्र अजूनपर्यंत त्याच अवस्थेमध्ये असल्याचं आपण पाहतो आहोत. आज पाहूया आपण पान 3वरती आम्ही काय केलं. प्रतिगाम्यांना शिव्या देणे म्हणजेच पुरोगामी नव्हे, विनोद सदावर्से यांचा लेख आहे. बरोबर आहे की तुम्ही ज्या ज्या प्रतिगामी जर तुम्ही स्वतःला म्हणत पुरोगामी म्हणत असाल तर प्रतिगामीला फक्त शिव्या देऊनच नाही, पण ते कशा पद्धतीचं कपट कारस्थान करत असताल त्या पद्धतीने त्यांना एक्सपोज करण्याची आजची गरज आहे. असा हा सुंदरसा लेख विनोद सदावर्से यांचा आहे. कुटुंब व्यक्तींची पहिली शाळा याच्यावरती एक सुंदरसा एक लेख अस्मिता प्रशांत पुष्पांजली यांनी तो लिहिलेला आहे, वाचनीय आहे. कौटिल्य केवळ काल्पनिक पत्राचे नाव, प्राध्यापक गंगाधर नाखले यांचा सुंदरसा लेख आहे. अनेक त्यांनी जर्नल्सचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. 1923 सालीमध्ये एक जो सर्वात मोठा ग्रंथ लिहिण्यात आलेला होता त्याचा उतारा देऊन त्यांनी ते केलेलं आहे, लिहिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या डॉक्टर निशा मेश्राम, ज्या एम्समध्ये पॅथॉलॉजीच्या प्राध्यापिका आहेत आणि ज्या पद्धतीचं त्यांचं काम सुरू आहे त्याबद्दल त्यांचा एक सुंदरसा लेख ज्योत्स्ना बनसोड यांनी लिहिलेला आहे, तो आम्ही पाठवलेला आहे. त्याच्या शेजारी आज आम्ही डॉक्टर जयप्रकाश घोंगडे बोधी यांचा एक सुंदरसा लेख की ब्रिटिश वाईट होते का, तुम्ही स्वतः विचारा. त्यांनी ब्राह्मण न्यायाधीश वरती बंदी केली, शासनामध्ये ब्राह्मण लोकांना रिस्ट्रिक्शन केलं, संपत्ती अधिकार, देवदासी प्रथा, नवविवाहित शुद्धीकरण प्रथा, चरक पूजा, कृषी अधिकार, शिक्षणाचा हक्क, ह्या सर्वच्या सर्व बाबी ह्या सर्व ब्रिटिश काळातल्याच होत्या. आज आम्ही ब्रिटिश गेले आणि या EVMच्या माध्यमातून लोकांनी आपापली सत्ता हस्तांतर करण्याचा हा प्रयोग मोदी सरकारने केल्याचं सर्वांना आता बोलल्या जाते आहे. याचा सुंदरसा हा लेख त्यांनी जयप्रकाश बोधी यांनी लिहिलेला आहे. अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभ चे चारही पानं संपवलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा सांगेल की आज आंबेडकरी समाजातला हा अत्यंत महत्त्वाचा पेपर आहे. आमच्या ह्या व्हिडिओ क्लिप्स अत्यंत महत्त्वाच्या आहेत. लोकांना तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये बसल्या बसल्या तुम्ही कमीत कमी सर्क्युलेट करू शकता, लोकांना हे कळेल की आता काय चाललं आहे, आदिवासींचं काय चाललं आहे, आपलं काय आणि आपली भूमिका काय. या सर्व बाबी तेव्हाच होऊ शकेल की जेव्हा तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक कराल, फॉरवर्ड कराल आणि अशा पद्धतीने लोकांचा व्ह्युअर जर वाढले तर निश्चितच या देशामध्ये काही ना काही क्रांती निश्चित होईल अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.